नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि बातमी आहे नीरा नदी धरण प्रणालीमध्ये झालेल्या पाणीसाठ्यासंदर्भात. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतो, त्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये असलेल्या धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आज सकाळी पाटबंधारे विभागाच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार भाटघर धरणामध्ये पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा निर्माण झाला आहे, तर एक या धरणामध्ये सध्या वीस टी एम सी पाणी हे उपलब्ध आहे. नीरा देवघर धरण हे ऐंशी टक्के भरले असून या धरणामध्ये साडेनऊ टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. वीर धरण हे पंच्याण्णव टक्के भरले असून वीर धरणामध्ये सध्या नऊ टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर वीर धरणामधून पंधरा हजार एकशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. गुंजवणी धरण हे बहात्तर टक्के भरले असून या धरणात अडीच टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर या चारही धरणात मिळून एक्केचाळीस टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी या धरणामध्ये सात टी एम सी पाणीसाठा अधिकचा आहे. तर भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर आत्तापर्यंत सहाशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस हा भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरात चौतीस मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर एकूण बाराशे सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस हा नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल चौदा मिलीमीटर पाऊस पडला आहे, तर एकूण दोनशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस हा वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. गुंज गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर एकूण पंधराशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस हा गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. तर आज वीर धरणामधून पंधरा हजार एकशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते, त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.